Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल.
टोल चालकाकडून वाहनधारकाची जबरदस्तीने टोल वसुली, रस्त्याचे काम अपूर्ण असताना करत आहेत टोल वसुली. नमस्कार, युवा राज्याच्या बातमीपत्रात स्वागत आहे. नागपूर तुळजापूर हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनशे एकसष्टवर हिंगोली जिल्ह्यातील वारंगा ते नांदेडच्या लोहा तालुक्यातील सोनखेड या छप्पन किलोमीटरच्या अंतरासाठी अर्धापूर तालुक्यातील पारडी मक्ता येथील अनधिकृत टोल नाका उभारण्यात आला आहे. लोकप्रतिनिधींनी रस्त्याचे काम पूर्ण होईपर्यंत अनधिकृतपणे होत असलेली टोल वसुली थांबवावी. रस्त्याचे काम अपूर्ण आहे, रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हा प्रश्न वाहनधारकांना पडतो. मात्र या रस्त्याचे काम अपूर्ण असतानाही टोल वसुली सुरू केल्याने वाहन चालकातून संताप पाहायला मिळतो. हिंगोलीच्या वारंगा ते नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील सोनखेड असा मार्ग जोडला जात आहे. हा महामार्ग छप्पन किलोमीटरचा असून अद्याप रस्त्याचे काम सुरू आहे. असे असताना देखील पंचवीस नोव्हेंबरपासून टोल घेतला जात आहे. पण काही ठिकाणी काम अपूर्ण असताना टोल नाका का द्यायचा असा हा सवाल वाहनधारकाचा विचारत आहेत. दरम्यान कोणत्याही महामार्गाचे काम पूर्ण झाल्यानंतर त्यावरून वापरणाऱ्या वाहनांकडून टोल घेतला जात असतो. हा टोल महामार्गाचे काम पूर्ण झाल्यानंतर घेतला जात असतो. मात्र नांदेड जिल्ह्यात काम पूर्ण होण्याच्या अगोदरच टोल वसुली केली जात असल्याचा अजब प्रकार समोर येत आहे. या कारणामुळे काही वाहनधारक व टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांमध्ये वाद होत आहेत. रस्त्याचे काम पूर्ण झाल्यानंतर टोल वसूल केला तर काही हरकत नाही, पण रस्त्याचे काम अपूर्ण असताना होत असलेली टोल वसुली थांबवावी अशी वाहनधारकांनी शासनाकडे मागणी केली आहे.
नमस्कार, मी अजित पाटील, Yuvarajya न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नांदेड शहरातील ब्रेकिंग न्यूज आपल्यासाठी घेऊन येतोय. नागपूर तुळजापूर हायवेवरती छप्पन किलोमीटर रोड आहे. हा रोडचा टोल नाका हा पारडी या ठिकाणी आहे. या ठिकाणी रोडचं काम अद्यापही पूर्ण झालेलं नाहीये. जागोजागी रस्त्यावरती खड्डे आहेत. खड्ड्यात रस्ता आहे, रस्त्यात खड्डा आहे, समजायला देखील रस्ता तयार नाहीये. या ठिकाणी अशी भाव परिस्थिती आहे की रस्त्यात खड्डा आहे, खड्ड्यात रस्ता आहे, तरी देखील या ठिकाणी टोल वसुली चालू आहे. टोल वसुली ही वाहनधारकाकडून अनधिकृतपणे चालू असल्याची काही वाहनधारकाची प्रतिक्रिया आहेत. आपल्याशी बोलण्यासाठी या ठिकाणी काही अ, रोजचे येणारे नागरिक आहेत, त्यांच्यावर प्रतिक्रिया घेऊया. भैया, काय सांगाल, तुम्ही या रस्त्यावर रोज येणं करतात, आज तुमची गाडी आहे, कशी तुम्हाला त्रास होतोय?
भैया, अतिशय प्रमाणे हा रोडचा टोलचा त्रास आहे आम्हाला, पण रोड परंतु अधिक देखील पूर्ण काम झालेलं नाहीये. अशा प्रकारे रो- वैयक्तिक रोड चार्जेस आमच्याकडून घेत आहेत. आमच्याकडे पासेस सुद्धा आम्हाला काढायला लावलेले आहेत त्यांनी. आमची माझी स्वतः गाडी आहे फोर व्हीलर, माझी रोज अ, डोंगरकडा तो पार्टी रोज डेली सर्व्हिस राहते माझी. तर अशा प्रकारे अनधिकृत अजून पूर्ण आमच्या ना- अर्धापूर शहरामध्ये पूर्ण देखील अजून काम झालेलं नाही बायपासचं सुद्धा. ते अशा अनधिकृत प्रमाणे टोलचे पैसे घेत आहेत. ते कशा प्रकारे घेत आहेत, यांच्याकडे कुठली कुठली परवानगी आहे अशी? त्यांच्या देखील ताबडतोब देखील अशा प्रकारे याच्यावर अनधिकृत यांच्यावर आपण कंप्लेंट करू. जर तुमच्या मार्फत मी बोलत आहे, जर वैयक्तिक जर कंप्लेंट करायचा प्रश्न पडला तर वैयक्तिक सुद्धा कंप्लेंट करण्यात मी इच्छुक आहे.
रस्ता बरोबर नाही.
रस्ते अगदी बरोबर नाहीत, कारण तुम्ही जर समोर जर गेलात, बायपासला जर गेलात तर इतकाले टोंगळ्या इतकाले खड्डे आहेत आज पण. हा, त्या टोंगळ्या इतकाले खड्डे आणि ते समोरचे केटीआयएल कंपनी आहे रोडचा कॉन्ट्रॅक्टदार, तर त्यांनी देखील तिथं सहा सहा गतिरोधक करून ठेवलेले एका एका ठिकाणी. परवानगी आहे का तुम्हाला मेन हायवेला सहा सहा गतिरोधक करणं? आणि तुम्ही देखील हायवेचं पूर्ण काम गतिरोधकचे स्टॉप ब्रेकर बी सुद्धा पाट्या सुद्धा लावलेले नाहीत तुम्ही.
केटीआय रस्ते केटीआय ला ह्या रस्त्याचं काम घेतलेलं आहे आणि केटीआय ला ह्या कंपनीने अद्यापही या रस्त्याचं काम पूर्ण झालं नसल्याचं या ठिकाणी वाहनधारक सांगत आहेत.
अशा प्रकारे काम पूर्ण काही झालेलं नाहीये. तुम्ही बघू शकता अगदी ह्या टोल सुद्धा पूर्ण काम झालेलं नसल्या नसताना देखील सुद्धा टोल चार्जेस घेत आहे. ते हे कशामुळे घेत आहेत?
जबरदस्ती वसूल करायचं का?
जबरदस्ती म्हणजे काय, जाणून बुजून वसुली आहे. एखादी जर गाडी आम्ही इकडून क्रॉस the bypass करायला गेलो तर आरटीओ ला नंबर देईल आमच्या गाडीचा सरळ सरळ.
एवढी जबरदस्ती पाहू शकतो की तुम्ही शासनाकडे काय विनंती करणार आहात?
एवढी जबरदस्ती आहे. शासनाकडे एकच विनंती आहे माझी, असा अनधिकृत टोल जे तुम्ही स्वीकारित आहात हा मान्य करू आम्ही. जेव्हा तुमच्या रोडचं पूर्ण काम होईल त्या ठिकाणी आम्ही टोल भरायला देखील तयार आहोत. पण पूर्णपणे जे काय तुमची फीस असेल टोलला, फोर व्हीलरला ऐंशी रुपये चार्जेस आहे ते आम्ही भरायला तयार आहोत. पण पूर्णपणे अजून तुमच्या रस्त्याचे काम सुद्धा देखील झालेले नाही आहेत, तर पूर्णपणे टोल तुम्ही कशा प्रकारे घेतात?
बघू शकतो की या ठिकाणी टोलचं काम अद्याप पूर्ण झालेलं नाहीये. टोलचं काम पूर्ण झाले तर आम्ही पैसे भरायला तयार आहोत, पण टोलचं काम अद्याप पूर्ण झालं नसताना देखील या ठिकाणी टोल वाल्याकडून अनधिकृतपणे ही टोल वसुली चालू आहे, ही दंडलशाही चालू असल्याचं नागरिक सांगत आहेत. नमस्कार, मी अजित पाटील, युवराज्य न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नांदेड जिल्ह्यातील टोल नाक्याची वसुली ही अनधिकृतपणे आहे का असा प्रश्न नागरिकांना पडलेला आहे. नांदेड जिल्ह्यामधील नागपूरपासून तुळजापूर जाणारा रोड हा नागपूर जिल्ह्यामध्ये नागपूर जिल्ह्यापासून तुळजापूर जाणारा रोड हा टोल नाका नांदेड जिल्ह्यात येतोय. आपल्या पाठीमागे आपण पाहू शकतो टोल नाका आहे. हा टोल नाका अनधिकृतपणे चालू आहे का असं देखील नागरिकांना प्रश्न पडतोय. तर कारण म्हणजे या रोडवरती छप्पन किलोमीटर रोड असताना छप्पन किलोमीटर रोड आतापर्यंत आहे कसल्या एका स्थितीमध्ये सुरू झालेला नाहीये. या ठिकाणी रस्त्याचं काम अपूर्ण असताना देखील या ठिकाणी टोल माफियांची वसुली चालू आहे. या ठिकाणी वारंवार सांगून देखील ही टोल माफी बंद होत नाहीये, टोल कमी होत नाहीये. गेल्या पंचवीस नोव्हेंबर पासून हा टोल सुरू झालेला आहे. आपल्याशी बोलण्यासाठी काही नागरिकांची प्रतिक्रिया पण घेऊया, पण यापूर्वी या टोलाची वसुली जी आहे ती अनधिकृतपणे आहे असं नागरिकांना प्रश्न पडतोय. कारण आतापर्यंत रस्त्याचं काम हे कसल्याही पद्धतीने पूर्ण झालेलं नाहीये. नागरिकांच्या ठिकाणी संतप्त प्रतिक्रिया आहे, त्या ठिकाणी आपण जाणून घेऊया. झालं नाही.
नाही झालं ते आता अर्धापूरच्या अलीकडं
नागपूर तुळजापूर या रस्त्यावरती आपण आलेले आहोत. तुम्ही रोज या ठिकाणी प्रवास करता, काय सांगाल? रस्त्याचं काम पूर्ण झालंय का? पूर्ण झालं नाही तरी पण टोल द्यावा तुम्हाला.
टोल द्यावं लागते. आमचं पाच किलोमीटर अंतरावर गाव आहे, टोल द्यावं लागते.
सात किलोमीटर गाव आहे तुमचं.
रोजचं आधार कार्ड दाखवावं लागायला.
हा
पासिंग वगैरे काही लक्षात ठेवायचं, गाडीची ओळख पाहिजे.
हा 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 हा
तरी पण आम्हाला रोजचं आधार कार्ड दाखवावं.
दादा घ्या.
असं आधार रोजचा आधार ठेवावा लागते आम्हाला, दाखवावं लागते, जावं लागते, यावं लागते.
रस्त्याचं काम अपूर्ण असून देखील आपण टोल भरत आहे.
अपूर्ण हो. आता तरी येईना एका महिना पंधरा दिवस झाला असते, टोल नाका बंद केलाय.
कोण बंद केलंय?
येईना.
हा,
आम्हाला आधार काढावं लागते, गावाचं नाव सांगावं लागते, तेव्हा जाऊ देतात.
नाही रोज टोल पाडतात तुम्हाला.
रोज पार नाही.
रस्त्याचं काम पूर्ण झालं नाही, जबरदस्त
इथे अर्धापूरच्या अलीकडे बायपासला तर कच्चा रस्ता आहे, ऍक्सिडेंट व्हायला लागले.
जबरदस्त टोल पडायचं.
हो.
बस. अरे हो,
मैं इधर आया हूँ आंध्रा से.
आंध्रा से आ रहे हो?
जी.
और आपने टोल भरा है अभी?
अभी टोल कटा है.
टोल कटा है, कितना कटा है?
अभी देखना पड़ेगा कितने का कटता है, लेकिन ज्यादा कटता है.
ज्यादा कटता है, हर रोज कटता है?
और रोज निकलते हैं तो कटता ही है.
ये रोड से
हाँ.
का काम भी नहीं हुआ है तो भी टोल वसूली चालू है, क्या बोलना?
टोल टोल वसूली चालू है, रास्ते का काम अभी चालू है. खड्डा पूरा पड़ा है ये ना, बाईपास पूरा पूरा खड्डा पूरा खड्डा पड़ा है.
पूरे रोड से खड्डे पड़े वाले, पूरा खड्डा, तो भी टोल देना पड़ता है.
हाँ, टोल देना पड़ता है.
क्यों दिया आप टोल?
अब क्या करें, नहीं दे तो क्या करें?
जबरदस्ती है.
जब साइड में करवा देते हैं, साइड में गाड़ी खड़ा कर रहे हैं.
क्या करते हैं? साइड में खड़ा कर जबरदस्ती टोल वसूली चालू है.
हाँ, टोल तो चालू ही है.
आपण पाहू शकतो या आपण पाहू शकतो या ठिकाणी ट्रक वसूल करण्याच्या चालकाकडून, वाहनधारकाकडून अतिशय जबरदस्तपणे टोल वसूल चालू आहे. हे अनधिकृत टोल वसूल थांबली पाहिजे. रस्त्याचं काम पूर्ण झाल्यानंतर टोल वसूल काही हरकत नाही, पण रस्त्याचं काम अपूर्ण असताना देखील या ठिकाणी टोल चालू आहे. नागरिकांच्या या ठिकाणी संतप्त प्रतिक्रिया आहे, दुःखद प्रतिक्रिया आहे. तर शासनाने याकडे त्वरित लक्ष द्यावे. अतिशय स्पष्टपणे बोला तुम्ही, काय वाटतं तुम्हाला?
अं, आमची प्रतिक्रिया अशी आहे की बाबा रोडचं काम नाही झालं आणि मी याच्या आधी पण अं, ही अं, म्हणजे कंप्लेंट केली आहे टोल धारकालाही आणि माझ्या फेसबुक अकाउंटवरही टाकला का रोडचं काम न होता तुम्ही अनावश्यक टोल अं, घेत आहे. तसेच तीन टोल लागत आहे. मी यवतमाळहून नेहमी अं, नांदेडपर्यंत अपडाऊन करतो, तर मला तीन टोलचे पैसे द्यावे लागतात. एक एकशे वीस रुपये, एक सत्तर रुपये आणि एक सत्तर रुपये. ते फार मोठा भुर्दंड आहे आणि एवढं चांगलं रोड पण नाही आहे, तरी पण हे अमाऊंट घेत आहे, हे खूप जास्त होत आहे ऍक्च्युली. त्यासाठी रस्त्याचं काहीच काम झालेलं नाही आहे.
काम झालेलं आहे,
मधातले तीन चार पूल बाकी आहे परत आणि अं, त्रास खूप होत आहे. त्या हिशोबाने पूर्ण रस्त्याचं काम झाल्यावर घ्या, मला माझी काही प्रॉब्लेम नाही आहे आम्हाला, पण पूर्ण हंड्रेड पर्सेंट रस्त्याचं काम करा, नंतर तुम्ही टोल घ्या, नो इश्यू.
रस्ते झालेलं खड्डे पण आहेत.
हा, आता मी तर नेहमीच अपडाऊन करतो, दर वीकली मला अपडाऊन करावं लागतं नांदेड टू आपलं यवतमाळ टू नांदेड, तर मला माहितच आहे कोणते रोड आणि मी दोन वर्षापासून करतोय अपडाऊन, आजच नाही. आता मी आधीचे रोड पाहताय, आताचे रोड पाहताय, पण आता थोडं ठीक तरी आहे, परंतु तेवढा टोल नाही घ्यायला घ्या- घ्यायला पाहिजे बस. ही माझी स्पष्ट प्रतिक्रिया आहे.
शासनाने काय विनंती करायची तुम्हाला?
शासनाला आणि सरकारला एकच विनंती आहे की प्रत्येक जागी असं जिथे असेल तिथे टोल नाही घ्यायचा. जे असेल ओके असेल रस्ते पूर्ण हंड्रेड पर्सेंट तिथे टोल घ्या तुम्ही, बाकी काही नाही. Thank you.
खूप खूप thank you बरं सर.
कौन सा टोल है?
कोणता टोल आहे?
हाँ बोलिए.
पार्टी पार्टी टोल है.
ये पहाड़ी टोल है।
नहीं नहीं, हंस के मत बोलिए. क्या करो, तुम्हारा नाम बोलो, आपका पता बोलो. मैं एक ड्राइवर हूँ, अभी कहाँ से कहाँ तक जा रहे हो?
मैं एक गाड़ी ड्राइवर हूँ और ये जो रोड पे जगह जगह ये खड्डे हो रखे हैं, इससे मतलब वो हो रहा है, ये मतलब गाड़ी को भी नुकसान हो रहा है और हमारा भी टाइम खराब हो रहा है। तो इसको जल्दी से जल्दी मतलब बढ़िया बनाया जाए।
अभी रोड रोड कट रहा है आपका, कितना रोड कटता है आपका? रोड कितना कटता है?
अलग अलग टोल का अलग चार्ज है।
अभी ये कितना रोड खराब है? ये ये टोल ये रोड कितना रोड खराब है? पूरा रोड खराब है.
ये टोल कितने का कटा बताऊं?
हाँ, हाँ। ये रोड कितना किलोमीटर खराब है?
ये बीच बीच में सही है, बाकी कहीं कहीं पे खराब है।
खराब है क्या? खड्डे है रोड पे, बहुत खड्डे.
खड्डे हैं। हाँ, बहुत खड्डे हैं।
आ नहीं रहा.
चला, पैशाची काय आवश्यकता नाही पाटील सर.
मैसेज नहीं आ रहा.
चला बस, ओके ओके, thank you. नाही नाही, घेतो.